हाय, नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचा आपल्या चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण सध्याला टीईटी एक्झाममधील जे मागच्या आधीच्या वर्षी जे प्रश्न विचारलेले आहेत, प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी व्याकरणाचे जे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण पाहत आहोत. तर आज पाहणार आहोत आपण पेपर नंबर 2मधील मराठी व्याकरणाचे प्रश्न. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, फकीराचे अभंग या कविता संग्रहाचे कवी कोण? पर्याय 1 संत तुकाराम, पर्याय 2 संत ज्ञानेश्वर, पर्याय 3 आहे फ मु शिंदे आणि पर्याय 4 आहे विठ्ठल वाघ. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फ मु शिंदे यांचं काय आहे तर फकीराचे अभंग ह्या कविता संग्रह कोणाचा आहे तर फ मु शिंदे यांचा आहे. आणि संत तुकारामांचे तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो, संत तुकारामांचे अभंग किंवा तुकाराम गाथा हे ग्रंथ आहेत. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांचा कविता संग्रह कोणता आहे तर ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि हरिपाठ हे काय आहेत तर संत ज्ञानेश्वरांचे कविता संग्रह आहेत. आणि विठ्ठल वाघ यांचे कपाशीची चंद्रफुले, काळ्या मातीत मातीत असे अनेक कविता संग्रह आहेत. मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे बघा, प्र के अत्रे यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लेखन केले? 1 केशवसुत, 2 केशवदूत, 3 केशवकुमार आणि 4 आहे कुसुमाग्रज. आता पहा, याचं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 3, कारण प्र के अत्रे म्हणजेच काय तर केशवकुमार असे आपण म्हणतो. मग प्र के अत्रे अजून कोणत्या नावाने लेखन करतात तर प्र के अत्रे हे मकरंद आणि आचार्य अत्रे या टोपण नावाने काम करतात. आणि पुढचं बघा आता, आणि कुसुमाग्रज म्हणजे काय तर विष्णू वामन शिरवाडकर. तर मग याचं उत्तर आहे केशव कुमार. पर्याय प्रश्न तिसरा आहे, प्रत्येक चरणात 12 अक्षरे व य य य गण ही कोणत्या वृत्ताची लक्षणे आहेत? पर्याय 1 मालिनी, 2 भुजंग प्रयात, 3 वसंत तिलका आणि 4 आहे इंद्रवज्रा. आता बघा इथं काय दिलेलं, वृत्तावर आधारित प्रश्न आहे. पहिला आपण पाहू मालिनी. मालिनीचं काय आहे बघा, तर मालिनीमध्ये काय असतात तर 12 अक्षरे असतात आणि न न म य य हे काय आहेत तर तिचे गण आहेत. पुढचं आहे भुजंग प्रयात. भुजंग प्रयातचे काय तर 12 अक्षरे असतात आणि त्याचे य य य य हे काय आहेत तर गण आहेत. आणि पर्याय क्रमांक 3 वसंत तिलका. वसंत तिलकामध्ये 14 अक्षरे असतात आणि त्याचे गण आहेत त भ ज ज ग ग हे त्याचे गण आहेत. आणि इंद्रवज्रा, इंद्रवज्रामध्ये 11 अक्षरे असतात आणि त्याचे गण आहेत त त ज ग ग. म्हणजे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2 भुजंग प्रयात 12 अक्षरे आणि 4 वेळा य हे याचे गण असतात. पुढचा प्रश्न आहे बघा चौथा, शब्दालंकार प्रकारात मोडणारा अलंकार कोणता? पर्याय क्रमांक 1 श्लेष, 2 उपमा, 3 उत्प्रेक्षा आणि भ्रांतिमान. आता बघा उपमा, उत्प्रेक्षा आणि भ्रांतिमान हे सगळे काय आहेत तर अर्थालंकार आहेत आणि श्लेष हा एक काय आहे तर शब्द अलंकार आहे. श्लेष हा शब्द अलंकारही आहे आणि अर्थालंकारही आहे, परंतु याच्यामध्ये श्लेष हा एकच पर्याय आहे, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे श्लेष अलंकार. पुढचा बघा प्रश्न आहे, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार अचूक शब्द कोणता? आता निर्घुण शब्द लिहिलेला आहे इथं, म्हणजे याच्यामध्ये योग्य शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक 3 हा योग्य शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे बघा सहावा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ययाती ही साहित्यकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आता ययाती ही कशी आहे? काव्य आहे, कादंबरी आहे, कथा आहे, नाटक आहे, हे काय इथं विचारलेलं आहे बघा. पर्याय 1 कथा, 2 काव्य, 3 नाटक आणि 4 आहे कादंबरी. तर ययाती ही एक काय आहे तर कादंबरी आहे आणि ती पण कशा प्रकारची आहे तर ती पौराणिक कादंबरी आहे. समजलं मित्रांनो? पुढचा प्रश्न आहे बघा, प्रथम पुरुषी एकवचनी भाषेचा वापर कोणत्या निबंध प्रकारात करणे आवश्यक आहे? 1 आत्मवृत्तात्मक, 2 वैचारिक, 3 कल्पनारम्य आणि 4 आहे वर्णनात्मक. आता बघा प्रथम पुरुषी एकवचनी म्हणजे स्वतः आपण बोलत आहे असं ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस काय असतं तर प्रथम पुरुषी आपण वापरतो. म्हणजे जिथं आत्मवृत्त स्वतःबद्दल माहिती सांगितली जाते, स्वतः बोलते असं लिहिलं जातं, तिथंच हा प्रकार वापरतात. म्हणजेच आत्मवृत्तात्मक हे याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा आठवा, तो म्हणाला मी येईन, तो म्हणाला स्वल्पविराम, मग दुहेरी अवतरण चिन्हामध्ये मी येईन, दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण आणि पूर्णविराम, या वाक्यात किती विरामचिन्हे आहेत? पर्याय 1 2, 2 पर्याय नंबर 3 आणि पर्याय क्रमांक 3 6 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे 1. तर याचं उत्तर येणार आहे 3. पर्याय क्रमांक 2 3 विरामचिन्हे वापरलेली आहेत. कोणती कोणती विरामचिन्हे वापरलेली आहेत तर पहा इथं काय एक, इथं काय आलं स्वल्पविराम 1 वापरलेला आहे, पुन्हा दुसरं दुहेरी अवतरण चिन्ह 1 वापरलेलं आहे आणि इथं पूर्णविराम, असे एकूण 3 विरामचिन्हे इथे वापरलेली आहेत. पूर्णविरामला विसरायचं नाही मित्रांनो, पूर्णविराम हे सुद्धा एक विरामचिन्हच आहे, त्याच्यामुळे एकूण 3 विरामचिन्हे वापरलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, पूर्वरूपसंधीचे अचूक उदाहरण कोणते? आता बघा पर्याय क्रमांक 1 आहे साजेसा, पर्याय क्रमांक 2 नुमजे, पर्याय क्रमांक 3 हातून आणि पर्याय क्रमांक 4 म्हणजे 1 1. आता पूर्वरूपसंधी आणि पररूपसंधी हे काय आहेत तर संधीचे 2 प्रकार आहेत. पूर्वरूपसंधी म्हणजे काय तर जेव्हा जेव्हा मराठीत काय होतं 2 स्वर, आता संधी विग्रह करताना 2 शब्द तयार होतात, त्यातील 2 स्वर एकापुढे एक आले असतात, त्यातील पहिला स्वर न बदलता पहिला स्वर न बदलता तसाच राहतो आणि दुसरा स्वर लोप पाहतो, त्याला काय म्हणायचं तर पूर्वरूपसंधी म्हणायचं. म्हणजे त्याचंच उदाहरण इथं विचारलेलं आहे. बघा आता इथं काय झालेलं आहे, साजे सा हे याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. कारण याच्यामध्ये काय झालेलं आहे, आपण साजे साचं जर ज्या वेळेस आपण त्याचा विग्रह करतो काय होणार आहे, साजे अधिक असा होणार आहे. मग याच्यातील साजे असे याच्यामधील पहिला जे जे म्हटल्यावर इथं एकारांत आहे म्हणजे ए येणार आहे शेवटी. मग ए हा स्वर काय झालेला आहे इथं आहे तसाच राहिलेला आहे आणि दुसऱ्यामधील असामधला अ हा काय झालेला आहे, लोप पावलेला आहे. म्हणून काय झालेलं आहे तर हे काय आहे तर पूर्वरूपसंधीचं उदाहरण आहे आणि बाकीचे काय आहेत तर पररूपसंधीचे उदाहरणे आहेत. समजलं? आता पुढचा पहा, पुढचा प्रश्न आहे अव्ययीभाव समासातील शब्द कोणता? गैरहजर, विद्याभ्यास, 3 आहे तोंडपाठ आणि 4 आहे नवरात्र. आता बघा गैर हा काय आहे तर हा उपसर्ग अव्ययीभाव समासामध्येच लागतो, म्हणजे याचं उत्तर येणार आहे गैरहजर हा शब्द काय आहे अव्ययीभाव समासात दिला आहे. तर विद्याभ्यास हा कसा नाही मग, तर विद्याभ्यास हा विद्येसाठी अभ्यास आपण असं म्हणतो, म्हणजे तत्पुरुष समास येणार आहे. तसेच तोंडपाठ म्हणजे तोंडाने पाठ, इथं पण तत्पुरुष समास येणार आहे. आणि नवरात्र, नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह, द्विगु समास येणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा 11वा, खालीलपैकी कठोर व्यंजन कोणते? कठोर व्यंजन आता आपण पाहणार आहोत. त्याच्यातील पहिला पर्याय दिलेला आहे झ, दुसरा घ, तिसरा ब आणि चौथा आहे ठ. मग कठोर व्यंजन कसे ओळखायचे तर आता इथं पहा बघा, आता क ख ग घ ड ग याच्यामध्ये बघा, आता ही जी लाईन आहे क च ट त प ची, याच्यामध्ये काय होणार आहे मित्रांनो, ज्या वेळेस हे दोन वर्ण आहेत पहिले क ख च छ ट ठ त थ आणि प फ, हे दोन लाईनमधले काय आहेत तर कठोर वर्ण आहेत. तर मग या कठोर वर्णातला इथं पर्यायामध्ये काय आहे तर ठ हा वर्ण आहे, म्हणजेच ठ हा काय आहे तर कठोर वर्ण आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, वचनानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? 1 विहीर, 2 गहू, 3 शत्रू आणि 4 आहे लाडू. तर बघा आता यांचं आपण एक वचन आहे तिथं सगळे आपण त्यांना काय करू, अनेक वचन करू. विहीरचं अनेक वचन काय होणार आहे, विहिरी होणार आहे. तसेच गहूचं अनेक वचन गहूच राहतं, शत्रूचं अनेक वचन शत्रूच राहतं, लाडूचं पण अनेक वचन लाडूच राहतं. म्हणून फक्त काय होतं, विहीरचं विहिरी असं होतं. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं काय आहे उत्तर आहे, कारण हे तिन्ही एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखेच असतात, फक्त विहीरचं विहिरी होतं, म्हणजे वचन बदलताना हा शब्द पण बदलतो. तसेच पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी प्रत्ययरहित विभक्ती कोणती? पर्याय 1 संबोधन, 2 आहे प्रथमा, तिसरा पर्याय आहे द्वितीय आणि चौथा पर्याय आहे चतुर्थी. तर बघा, प्रत्यय कोणत्या विभक्तीला नाही आहेत, तर प्रथमेला काय आहे तर प्रत्यय नाही आहेत, कारण संबोधनला पण नो हा प्रत्यय लागतो आपण आणि द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय तर सारखेच आहेत मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. सलाते सलानाते हे काय आहेत तर द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय आहेत. मग प्रत्यय कोणत्या विभक्तीला नाही आहेत तर पर्याय क्रमांक 2 प्रथमा या विभक्तीला प्रत्यय नाही आहेत. समजलं मित्रांनो? आज आपण टीईटीचे मागील वर्षीचे प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहिलेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असं आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye friend.